माझ्या बापाला फाशी द्या, त्या अभागी पोरीने फोडला टाहो. सैराटचं वास्तव कायमच. सैराट चित्रपटातील तो शेवटचा प्रसंग, त्या आर्त किंकाळ्या, रक्ताचा लोंढा वाहत येतो. परशा आणि अर्चीचा संसार संपला हे प्रेक्षकांना कळतं. त्यांना कुणी मारलं हे देखील त्यांच्या लक्षात येतं. आपल्या राज्यातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात परशा आणि अर्चीच्या आंतरजातीय विवाहाला मान्यता नाही हे प्रेक्षकांच्या मनावर ठसतं. असे प्रसंग दररोज घडत आहेत. परवाच नवविवाहित आणि प्रेमविवाह केलेल्या या जोडप्यांपैकी मुलास म्हणजे पतीस अतिशय तीक्ष्ण शस्त्रांनी मारण्यात आलं. मारणारे हात होते त्या मुलीच्या वडिलांचे आणि भावाचे. म्हणून ती मुलगी म्हणाली, त्यांनी माझ्या नवऱ्याला फक्त प्रेमविवाह केला म्हणून मारलं. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. आपण कोणत्या युगात वावरतो आहोत? आपण पुन्हा मागे पाऊल टाकत आहोत का? या आधुनिक काळात आंतरदेशीय विवाह होत आहेत, पण आजही जात, धर्म, धर्मवंश, भाषा भेदांचे पुरस्कर्ते, धर्माचे ठेकेदार, संस्कृतीचे भांडवलदार, संस्कारांचे मक्तेदार, व्यक्ती स्वातंत्र्यांचे रखवालदार माणुसकीचा गळा घोटत आहेत. भेदाभेद अमंगळ असं संतांनी सांगितलं, पण आपल्या तथाकथित श्रेष्ठत्वाचा अहंकार पोसण्यासाठी हे नरपशु जेव्हा एखाद्याचं आयुष्य संपवतात तेव्हा मनामनामध्ये निर्माण झालेला आक्रोश त्यांना कसा दाखवायचा? कायद्याने संमत केलेल्या विवाह आणि नातेसंबंधांच्या खाणाखुणा अगदी जीवानिशी संपवून टाकण्याचा अधिकार यांना कोणी दिला? तेच हात समाजामध्ये सगळीकडे लवलवणाऱ्या वासनांच्या जिभा कापून टाकायला का पुढे सरकवत नाहीत? आपली मुले घडवण्याचा प्रत्येक कुटुंबाला अधिकार आहे. निर्विवादपणे अपत्यांचं पालकत्व कुटुंबीय सांभाळू शकतात हे खरंच आहे, पण सज्ञान अपत्यांनी घेतलेल्या निर्णयांची जबाबदारी त्यांच्यावरच टाकली पाहिजे. त्यांनी घेतलेल्या निर्णयाची फळे त्यांना भोगू द्या. चांगलं काय वाईट काय याचा विवेक अपत्यांच्या मनात निर्माण करा. जन्माचे धनी पालक असतात, पण कर्माचे धनी ज्यांचा तोच असतो ना. त्यामुळे त्या मुलीचे भावविश्व, कुटुंब, संसार संपवून टाकण्याचा निर्णय घेणाऱ्या त्या कुटुंबाला कठोर शिक्षा व्हायलाच हवी. खरं तर केवळ आकर्षणातून एकमेकांशी जोडले गेलेल्या आणि प्रेमसंबंधातून विवाहाकडे वळलेल्या अपत्यांना विवाह या शब्दाची किंमत आणि जबाबदारी पालकांनी समजावून सांगण्यात काही गैर नाही. असे विवाह जर दोन्ही जोडीदार अपरिपक्व असतील तर कितपत यशस्वीपणे पुढे जाऊ शकतात हे सर्व कंगोरे या विषयात आहेत. आपल्या अपत्याची, विशेषतः मुलीच्या जीवनाची आणि भविष्याची चिंता पालकांना अधिक वाटणे स्वाभाविकच आहे. पण या जबाबदारीच्या भावनेतून आणि काळजीतून उद्भवणारी तळमळ जरी खरी असली तरी त्याचे पर्यवसान मुलगी अथवा तिच्या पतीचे जीवन संपविण्यात होणे हे गैरच आहे.
त्यामुळे अमित साळुंखे या आपल्या पतीला संपविणाऱ्या पित्याच्या विरोधात मुलीने केलेली तक्रार योग्यच आहे. ती मुलगी वाचली, पण तिच्या तरुण पतीचा झालेला निर्घृण आणि दुःखद अंत हा वेदनादायीच आहे. त्यामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी संबंधित कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशनने त्या नवविवाहितांना संरक्षण दिले पाहिजे होते. त्या दाम्पत्याला त्या मुलीचे कुटुंबीय वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या देत होते. मात्र असे असतानाही त्यांच्या संरक्षणाकडे पुरेसे लक्ष दिले गेले नाही. त्यामुळे त्या मुलाचा बळी गेला. असे आणखी किती बळी जाण्याची वाट पाहणार आहे हा समाज?